सगळे मंडळींना आपल्या पाठिंबा माझा आहे, सत्तेतला जरी आमदार असेल पण मी तुमचा आहे, तुमच्या पाठीमागं तुम्हाला न्याय मिळण्यासाठी मी सुद्धा तुम्हाला पाठिंबा देतो. आणि पाठिंबाच नाही, तुमच्या कामाचा पाठपुरावा शंभर टक्के करतो. आपण या ठिकाणी अजित मैदानावर बसले, इथं बसले आणि ताईंनी मगाशी सांगितलं ही रामाची जन्मभूमी आहे. शेवट आणि थेट या ठिकाणी थेट का होईना आपल्याला या ठिकाणी न्याय मिळेल अशीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. मंगळवारी आपल्या पाच लोकांचं शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घालून देण्याचा शब्द इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय हिरामनजी खोसकर साहेबांनी दिलाय, त्याबद्दल त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. पण खोसकर साहेब, मला एक विनंती करायची आहे. अद्यापपर्यंत शासनाचा प्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. आणखी आमचे नऊ उपोषणार्थी इथं बसलेत, आणखी डॉक्टर आला नाही, त्यांच्या प्रकृतीची तपासणी झालेली नाही. या ठिकाणी एवढे आंदोलक कुठे सुसी करतील याची कल्पना या महानगरपालिकेला नाही. खासदार साहेब, या ठिकाणी महानगरपालिकेला सांगून स्वच्छतागृह या ठिकाणी आणि पाण्याचे टँकर, पोरं इथं आंघोळ्या करतील त्याच टँकरवर सकाळ सकाळी दहिवर पडलेलं सगळं ओलं झालंय. इथं महानगरपालिकेला सतर्क करावं आणि या सुशीची व्यवस्था स्वच्छतागृहाची या ठिकाणी करावी अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि आपण दिलेला शब्द आणि एक पोलीस निरीक्षक येतो, आम्ही भजन म्हणतोय रघुपती राघव राजाराम, तर येतो तो पाटील नावाचा पोलीस निरीक्षक, ए माईकवाले काय लावलाय हा तमाशा म्हणतोय. म्हणजे आम्ही भजन म्हणतोय, हा तमाशा वाटतोय त्या पाटील, काय नाव आहे त्याचं, काहीतरी नाव आहे त्याचं, नाव सांगतो, पाटील नावाचा पोलीस निरीक्षक आहे आणि तमाशा म्हणतो. हे अशोभनीय गोष्ट आहे. युवक इथं हक्काची भाकरी मागतायत, दहिवारमध्ये झोपतायत, ओले होत आहेत पहाटेपर्यंत.
तीन तीन वाजता ओले होऊन सगळे इथं जमिनीवर झोपतायत सर. आणि तो म्हणतोय आमची टिंगल करतोय, इथून काय लावलाय तमाशा, म्हणजे आम्हाला परमिशन द्यायला मागे पुढे पाहतात, आंदोलन करायला परमिशन आपणाला आहे. तर आता वाजे साहेब या सगळ्या गोष्टीची नोंद घेते. महानगरपालिकेला आत्ताच त्यांनी फोन केलाय, या ठिकाणची व्यवस्था सगळी गतिमान होईल. आपण वाजे साहेबांचं एकदा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदरणीय राजाभाऊ वाजे साहेबांना मी विनंती करतो की आमची व्यथा सरकारच्या कानापर्यंत पोहोचावी. आणि लोकसभेमध्ये मोदीजींनी सांगितलं होतं साहेब, पंधरा ऑगस्टला कालच्या तीन कोटी युवकांना रोजगार देऊ. कुठे रोजगार आहे की घोषणाच आहे त्यांच्या, त्या पंधरा लाखाचा जुमला झाल्यासारखा त्या तीन कोटीचा पण जुमला होऊ नये आणि राज्यातल्या युवकांना रोजगार मिळण्यासाठी आमचा आवाज तुम्ही लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवावा अशा प्रकारची विनंती करतो. आदरणीय राजाभाऊ वाजे साहेब, बसा ना सर, एक दोन मिनिट. सत्ताधारी विरोधी काय बोलते आम्हाला बघू द्या ना.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या या आंदोलनासाठी उपस्थित आदरणीय आमदार हिरामनजी खोसकर साहेब, आदरणीय शुभांगीताई पाटील, आदरणीय आमचे स्नेही डॉक्टर संदीपजी मंडलेचा, आदरणीय तुकाराम बाबा.